रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी star health Hadapsar office chief sales manager Satish Sadashiv Shette यांच्या टीमची दिवाळी सेलिब्रेशन मीटिंग उत्साहात संपन्न झाली. दिवाळी सेलिब्रेशन मीटिंगसाठी शंभर एजंट सतीश शेटे सरांच्या मीटिंगमध्ये उपस्थित होते. या मीटिंगमध्ये सर्व एजंट बंधूंना भगवे फेटे बांधण्यात आले होते. मीटिंगसाठी प्रमुख पाहुणे म्हणून zonal manager Sanjay Kanoje, area manager Vijay Mishra, branch manager Ravindra Pawar, senior sales manager Shyam Band, Subhash Gite आणि ट्रेनिंग मॅनेजर सौ जया मॅडम उपस्थित होते. या दिवाळी सेलिब्रेशन मीटिंगमध्ये सर्व एजंट यांना दिवाळी गिफ्ट आणि सर्व महिलांना मुळचंद साडी गिफ्ट देण्यात आले आणि मागील वर्षी टॉप टेन एजंटने फ्रेश बिझनेस केला, त्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र आणि मेडल देऊन सन्मान करण्यात आलाय. दिवाळी सेलिब्रेशन मीटिंग व्यवस्थापन पार पाडण्यामागे वैष्णवी गुरव आणि अंकिता लिमन या दोन रणरागिणींनी खूप मेहनत घेतली आणि सर्व एजंट बंधूंना स्टार हेल्थ इन्शुरन्स आणि हडपसर office chief sales manager Satish Sadashiv Shete यांनी दिवाळी सेलिब्रेशनच्या शुभेच्छा दिल्या. सर्व agent, senior sales manager Satish Shete यांचे आभार व्यक्त केले आहे.
नमस्कार साथियों, हम स्टार हेल्थ के employee, area manager, Pune Satara zone. Star health की जर्नी दो हज़ार छह में स्टार्ट हुई, बीस करोड़ से जर्नी स्टार्ट हुई, आज कंपनी बीस हज़ार करोड़ की तरफ बढ़ रही है। स्टार हेल्थ का मैनेजमेंट, स्टार हेल्थ का सिस्टम, स्टार हेल्थ का कैशलेस, स्टार हेल्थ का रिम्बर्समेंट अप्रतिम है, अद्वितीय है। स्टार हेल्थ अपने एम्प्लॉई को, अपने स्टेक होल्डर को, अपने सिस्टम को, अपने फंक्शनल एरियाज को शानदार तरीके से ऑपरेट करती है। स्टार हेल्थ के मैनेजमेंट को हम कोटि कोटि धन्यवाद देते हैं, उनके प्रति हम आभार व्यक्त करते हैं। स्टार हेल्थ की जर्नी ऐसे सालों साल दिन दुनी और रात चौगुनी तरक्की करती रहे, यही मेरी सबको ढेर सारी शुभकामनाएं और दिवाली की बहुत ढेर ढेर सारी शुभकामनाएं पूरे हमारे महाराष्ट्र के लोगों को, पूरे भारतवर्ष के लोगों को बहुत ढेर सारी शुभकामनाएं दिवाली की। So thank you very much.
सर्वांना नमस्कार.
आज स्टार हेल्थच्या माध्यमातून मी सतीश शेटे, मी हडपसरमध्ये सिनियर सेल्स मॅनेजर आहे. आज माझ्या टीमची मीटिंग हॉटेल वैशाली कृष्णसागर या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या अ, मीटिंगसाठी जवळपास सत्तर ते ऐंशी ॲडवायझर उपस्थित होते. आम्ही सर्वांना भगवे फेटे घालून दिवाळी सेलिब्रेशन केलेलं आहे. यामध्ये वार्षिक top three, top ten gift आणि रिवॉर्ड्स वाटप केलेले आहेत. त्याच्यानंतर सर्व महिलांना आम्ही अ, दिवाळीनिमित्त साड्यांचं गिफ्ट दिलेलं आहे. असंच आमची टीम इथून पुढं काम करत राहील आणि असंच सर्व ॲडवायझरचं सहकार्य राहावं. माझ्या सर्व महाराष्ट्राच्या आणि स्टार हेल्थ परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.